नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळीचे लाडू. आपण तिळीचे लाडू बनवण्यासाठी दोन किलो तीळ घेतली आहे, दीड किलो गूळ, सोडा, एक पाव शेंगदाणे आणि तूप. आपली चूल तापली आहे, आपण कढई पण ठेवलेली. आता आपण कढईत ते तीळ भाजून घेऊया. आपण तीळ एकाच वेळेस भाजून घेणार आहोत, कारण आमची कढई मोठी आहे. तुमच्याकडे कढई मोठी नसेल तर तुम्ही थोडी थोडी करून पण भाजू शकता. संक्रांत जवळ येते, तुमच्यासाठी आम्ही खास तिळीचे लाडू बनवतोय. आम्ही दोन किलो तिळीचे लाडू करू राहिलो, त्यात आमची एक किलो तीळ आमच्या शेतातली आहे, एक किलो तीळ आम्ही दुकानातून आणले, त्याच्यामुळे ती सफेद दिसते. आपली तीळ भाजत आलेली ती आता आपण काढून घेतोय. तीळ छानपैकी भाजून झाले, ती आता आपण पाटीत काढून घेऊया आणि आता पाक करून घेऊ. आपले तीळ भाजून झाले, आता त्याच कढईत आपण शेंगदाणे पण भाजून घेणार आहोत, कारण तिळीच्या लाडूमध्ये आपण थोडे शेंगदाणे पण टाकूया. तुम्ही डाळ्या पण टाकू शकता, पण आम्ही फक्त शेंगदाणेच टाकणार आहोत. शेंगदाणे पण छानपैकी खरपूस भाजून झालेत, ते पण आता काढून घेऊया. शेंगदाण्याचे पण आपण साल काढून घेणार आहोत, म्हणजे ते पांढरे सफेद होतील. आपण शेंगदाणे भाजून घेतले, ते गार होईपर्यंत आपण गूळ फोडून घेऊया. आपण लाडू बनवण्यासाठी चिकीचा गूळ घेतला आहे, तो मुसळीने वगैरे फोडता येणार नाही, म्हणून आपण चाकूनेच त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. आणि तिळीचे लाडू बनवण्यासाठी चिकीचाच गूळ वापरावा, तेव्हाच लाडू छान येतात. आपला गूळ फोडून झाला आहे. आता पाक करण्यासाठी आपण एक तांबे पाणी घेऊया. त्यात आपण जो गूळ बारीक करून घेतला आहे तो टाकून घेऊ. आपल्याला पाक एकदम कडक करायचा आहे, तेव्हाच आपला लाडू छान कुरकुरीत येईल. गूळ आपण पाण्यात मिक्स करून घेऊ. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. आपला पाक होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आपण शेंगदाण्याची सर्व साल काढून घेतलेली आहे, आता ते साफ करून घेऊया. थोडीफार राहणारच आहे, जवळपास सर्विस निघाली. आपण शेंगदाणे थोडे थोडे बारीक करून घेऊ, जास्त नाही करायचे, थोडेसेच करायचे. म्हणजे एक शेंगदाण्याचे दोन तीन भाग करू फक्त.
हे बघा, आपल्याला इतकंच बारीक करायचं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आपल्याला फक्त शेंगदाण्याचे दोन किंवा तीन भाग करायचे आहेत. हे बघा किती छानपैकी बारीक झाले, आपल्याला पाहिजे तसे बारीक झालेत. चला आपण आता चेक करून घेऊ आपला पाक तयार झाला की नाही. त्यात थोडंसं वाटीत पाणी घेतलंय, थोडा पाक टाकू आणि आपला पाक तयार व्हायला सुरुवात झाली आहे, पण आपल्याला एकदम कडक पाक पाहिजे, त्यासाठी असा खाली पडल्यावर आवाज यायला पाहिजे असा पाक पाहिजे. आपण अजून पाच एक मिनटं थांबून घेऊ, मग चेक करू. चेक करून घेऊ आपला पाक झाला की नाही. शक्यता पाक झाला आहे, दिसतोय घट्टपणा आला आहे. हे बघा लगेच गोळी तयार झाली, याचा अर्थ आपला पाक तयार झाला आहे, कडक पण झाला आहे. त्यात आपण थोडंसं आता सोडा टाकून घेऊ. सोडा टाकल्यामुळे खुसखुशीत होईल. त्यात आपण एक चमचा सोडा टाकून घेऊ. सोडा टाकल्यामुळे आपला पाक सॉरी लाडू खुसखुशीत होतील. त्यात थोडेसे तूप टाकून घेऊ. तूप टाकल्यामुळे लाडूंना चकाकी येईल, जो बाहेर विकत भेटतो तसा लाडूला दिसेल आपला. हे बघ सोडा टाकल्यामुळे आता तीळ टाकून घेऊया. तीळ आणि पाक एकदम छानपैकी मिक्स करून घेऊ आणि त्यात थोडेसे शेंगदाणे जे आपण बारीक करून घेतलेले होते ते पण टाकून घेऊ. हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊ, तेव्हाच आपले लाडू छान येतील. पण पूर्ण एकजीव झालंय बघा, गूळ आणि तीळ एकदम समप्रमाणात झाली आपली, काहीच कमी जास्त पडलं नाही. ते आता उतरून घेऊया.
आपले तीळ भाजून झालेत, पाक वगैरे सगळं तयार करून हे लाडूचं मिश्रण तयार झालेले आहे. आपण आता त्याचे छोटे छोटे मस्तपैकी लाडू तयार करून घेऊ.
गोल गरगरीत
गोल गरगरीत आलेत बघा आमचे लाडू, बघून घ्या किती छान आलेले आहेत. आम्ही तिघी जणी बसलेले लाडू करायला. संक्रांत जवळ आलेली, आता संक्रांतीचे लाडू तयार करतोय आम्ही. बघा बघा लाडू कसे छान आलेत. तिघींचे पण बघा एकसारखेच आहेत, फक्त तब्येतीच्या मानाने माझे जरा मोठे.
थोडेफार होत आहे लहान मोठे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात आपण आपल्याला जसा हवा तसा लाडू घ्यायचा, हातावर ठेवायचा आणि असं गोल गोल करायचं. लाडू करणं म्हणजे खूप अवघड काम नसतं, फक्त आपला पाक व्यवस्थित आला की लाडू छान होतो. झाला लाडू तयार.
हे बघा, आमचे दोन किलो तिळीचे लाडू तयार झाले. वजनी हे तीन ते चार किलो लाडू असतील. तुम्हाला पण आमची रेसिपी आवडल्यास ट्राय करून बघा, खूप सोपी आहे. या लाडू खायला संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.